नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण होळी स्पेशल स्नॅक्स बनवणार आहोत, ते म्हणजे गुजिया. गुजिया हे नाव मुघल प्रांतातून आलेलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये याला म्हणतात करंजी. चला तर आपण आज खुसखुशीत, टेस्टी आणि एकदम झटपट होणारी करंजी बनवूयात. करंजीचं वरचं कव्हर खुसखुशीत होण्यासाठी आणि आतलं सारण करताना काय चुका होतात त्या अवॉइड करण्यासाठी काय करायला पाहिजे ते मी आज तुम्हाला स्पेशली सांगणार आहे. चला तर आपण अशी खुसखुशीत करंजी करायला घेऊया आणि तुम्हीसुद्धा या होळीला ही करंजी नक्की कराल, मला खात्री आहे. चला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये आपण 2 कप मैदा घेणार आहोत. बघा अशा प्रकारे तुम्ही इथे वाटीचा सुद्धा उपयोग करून घेऊ शकता. बघा 2 कप किंवा 2 वाटी मैद्याला आपण इथे 2 मोठे चमचे साजूक तूप घालणार आहोत. बघा गाईचं तूप मी इथे वापरते आहे. बघा अशा प्रकारे थंडच तूप आपल्याला घालायचं आहे यामध्ये आणि ते तूप छान प्रकारे असं मळून घ्यायचं आहे पिठामध्ये. आपल्या संपूर्ण पिठाला तूप छान लागेपर्यंत आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मी इथे संपूर्ण पीठ तुपामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. याचा या प्रकारे गोळा व्हायला हवा. बघा एकदम छान पीठ आपलं रेडी आहे. यामध्ये मी कोमट पाणी घालणार आहे. बघा थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ मळून घेणार आहे. एकदम नरम पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि पाणी गरम असल्यामुळे तुम्ही थोडं थोडं पाणी घाला, जेणेकरून पीठ एकदम शिजून येईल. जर गरम पाणी संपूर्ण तुम्ही त्यामध्ये टाकलं तर. बघा अशा प्रकारे हळूहळू पाणी घालून आपल्याला ते मिक्स करून त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे पिठाचा. 13व्या शतकातला हा स्नॅक्स आयटम आहे आणि याला संस्कृत नावसुद्धा आहे. याला संस्कृतमध्ये कर्णिका असं म्हणतात. बघा आपला गोळा इथे थोडा थोडा रेडी होतोय, तुम्ही बघू शकता. इतका नरम आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे बघा, आणि त्यानंतर तो थोडा वेळ झाकून ठेवायचा जेणेकरून तो छान सेट होईल. तोपर्यंत आपण आतमधलं सारण इथे बनवून घेणार आहोत. एका पॅनमध्ये मी थोडं अगदी तूप घालणार आहे. गाईचंच तूप आपल्याला परत इथे वापरायचं आहे. बघा यामध्ये मी तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे यूज करू शकता. मी काजू आणि बदामचे तुकडे यामध्ये घालून घेतले आहेत. बघा अशा प्रकारे, आणि ते छान खरपूस होईपर्यंत आपल्याला अशा प्रकारे परतवून घ्यायचे तुपामध्ये. बघा आणि हे छान गोल्डन व्हायला लागले की आपण हे बाजूला काढून घेणार आहोत ड्रायफ्रूटचे तुकडे.
त्यानंतर आपण यामध्ये त्याच तुपामध्ये पिस्ता घालणार आहोत. पिस्त्याला जास्त वेळ लागत नाही, तो जळायला लागतो, त्याच्यामुळे आपण हा पिस्ता नंतर घालतो आहोत. बदाम आणि काजू नंतर आपण पिस्ता यामध्ये घालून परतवणार आहोत. बघा अशा प्रकारे पिस्तासुद्धा आपला होत आलेला आहे, तर आपण तो बाजूनी काढून घेऊया. बघा पिस्ता मी बाजूनी काढलेला आहे. आता आपण त्याच तुपामध्ये जितकं तूप उरलं आहे तितकंच तूप यूज करायचं आहे, जास्तीचं तूप घालायचं नाही आहे. त्यामध्ये आपण बारीक रवा इथे घालून घेतो आहोत. एक वाटी बारीक रवा मी इथे घेतलेला आहे. आपण 2 वाट्या मैदा घेतलेला होता आणि तितक्या गोळ्याला हे सारण एकदम परफेक्ट होतं. आपण एक वाटी बारीक रवा इथे घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे हळू मंद आचेवरती एकदम छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. बघा आपण इथे रव्याचं सारण करतो आहोत, त्यामुळे रवा अजिबात कच्चा असायला नको. बघा अशा प्रकारे तो छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे रवा. त्यानंतर मी यामध्ये बारीक केलेला खोबरा किस घालते आहे. बघा तुमच्याकडे रेडीमेड किस नसेल तर तुम्ही घरचे सुके खोबरे घेऊन त्याचा जाडसर किस करून घेतला तरी चालेल आणि तो वापरायचा. त्यानंतर आपण खोबरा किस छान प्रकारे भाजून झाल्यावरती यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत. तुमच्या गोडाप्रमाणे इथे पिठी साखर घालायची आहे. एक वाटी रव्याला साधारण पाऊण वाटी मी साखर, बारीक साखर, पिठी साखर घेतलेली आहे आणि ती मिक्स झाल्यावरती लगेचच मी यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले जे आपण छान परतवून घेतले होते तुपामध्ये. बघा अशा प्रकारे, आणि ते मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. बघा आणि आपलं जे सारण आहे ते अशा प्रकारे मोकळं भाजून झालं आहे. बघा बघू शकता तुम्ही, याच्यातून छान असा सुगंध येतो आहे. आता हे सारण होईपर्यंत आपलं जे गोळा होता मैद्याचा भिजवलेला तो छान प्रकारे सेट झाला आहे. बघा आता हा परत एकदा मळून घ्यायचा आहे आणि याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत करंजी करण्यासाठी. याचा मी एक छोटा गोळा इथे बनवून घेतलाय. बघा मळून घेतलाय मी तो छान सॉफ्ट आणि अशा प्रकारे एकदम पातळ मी हा लाटते आहे. जाड करंजी आपली व्हायला नको, पातळच आपल्याला हा हुंडा लाटून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे एकसारखा हा लाटला गेला पाहिजे आणि गोल होण्यासाठी मी इथे प्लेटचा उपयोग करते आहे. बघा अशा प्रकारे आपण इथे पोळी एकसारखी लाटून घेतली आहे, ती गोल होईल की नाही याची काळजी करायची नाही. गोल होण्यासाठी प्लेट वापरायची. बघा, म्हणजे आपल्या सगळ्या करंज्या ज्या आहेत त्या एका साईजच्या होतील असं केल्यामुळे. आणि त्यानंतर एक्स्ट्रा आपण पोळी काढून घेतली आहे इथे आणि ह्या गोल पोळीमध्ये मधात आपण सारण घालतोय. साधारण पोहे खायच्या चमच्यानी मी 2.5 चमचे इथे सारण भरून घेते आहे एका करंजीला. बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर ह्या करंजीला पाण्याचं बोट लावून घ्यायचं आहे सील करण्यासाठी काठानी पोळीच्या. बघा, आणि करंजी अशा प्रकारे सेंटरला आधी सील करून घ्यायची, मग अलगद हातावर उचलून आपल्याला ती त्याचे सगळे काठ हळूहळू सील करून घ्यायचे आहेत. सारण बाहेर पडायला नको, ती काळजी घ्यायची. तुम्हाला सील करता येत नसेल तर हळूहळू ती प्रॅक्टिसनी येईल, एखादी करंजी करून बघायची. आणि मग मी याला वेगळा आकार दिलेला आहे, तर तुम्ही नुसतंही सेल केली तरी चालेल. बघा अशा प्रकारे माझ्या इथे काही करंज्या भरून झालेल्या आहेत. बघा, त्यानंतर आपण या आता तळून घेणार आहोत. मी इथे तूप गरम करायला ठेवलं होतं अगोदरच. मी मंद आचेवरती सगळ्या करंज्या इथे तळून घेणार आहे. अर्धी करंजी इथे ते तुपामध्ये आपली डुंबली पाहिजे. बघा अशा प्रकारे. आणि जितक्या करंज्या एका वेळी मावतील तितक्याच तेल तुपामध्ये घालायच्या आहेत. बघा अशा प्रकारे इथे 5 करंज्या माझ्या तुपामध्ये बसलेल्या आहेत, तितक्याच मी तळून घेते आहे. आणि अशा प्रकारे हळूहळू एक एक करंजी परतवायची, एक एक बाजू झाली की मस्त खरपूस होईपर्यंत आणि त्याचा कलर ब्राऊन होईपर्यंत आपल्याला करंजी तळून घ्यायची आहे. बघा, गॅसची स्पीड वाढवायची नाही, ती लो स्पीडवरच ठेवायची. बघा अशा प्रकारे, त्यामुळेच आपल्या करंज्या मस्त होतात. बघा इथे खूप छान असा गोल्डन कलर आलेला आहे करंजीला. मस्त आपल्या गुजिया इथे रेडी आहेत. चला तर आपण ह्या सगळ्या करंज्या सर्व करून घेऊयात. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा ह्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता याचा कलरसुद्धा एकदम मस्त आलेला आहे. बघा आता छान याला आपण गार्निश करून घेऊयात. मी इथे गुलाबांच्या पाकळ्यांनी करंज्या गार्निश करून घेते आहे. तुम्ही होळीला अशा प्रकारे डिश बनवून छान प्रेझेंट करू शकता आणि तुमच्या कलरच्या थालीच्या बाजूनी ही थाली छान सजवू पण शकता. आलेल्या गेस्टला तुम्ही ही करंजी ॲज अ स्वीट पण देऊ शकता. आहा, मस्त टेम्पटिंग दिसते आहे. तुम्ही नक्की ही करंजी ट्राय करून बघा. मी तुम्हाला आता एक करंजी तोडून दाखवणार आहे की ती किती छान कुरकुरीत झाली आहे ते.
आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की तुमचीही करंजी तितकीच कुरकुरीत झाली आहे की नाही या प्रमाणासोबत. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.